मित्रांनो, आज आपण आलेलो आहेत पाटगाव या बिनजोड मैदानामध्ये. अ, रायफल बैलाचे मालक आज आपल्यासोबत आहेत. आज त्यांना विचारूया, आज अ, चांगल्या प्रकारे रायफलने गुलाल केलेला आहे. तर अ, दादा, तुमचं प्र प- प्रथम नाव आणि गाव आणि बैलाचं नाव सांगा.
माझं नाव मिलिंद जनार्दन पाटील, वाडेघर कल्याण. रायफल हा हितांश हरकेश पाटील, राजगुरू वाडेघर कल्याण या गाड्या नावाने पळतोय.
बघा मित्रांनो, अ, रायफलचे मालक आज अ, खूप अ, आनंदित दिसत आहेत. अ, आज गुलाल प्राप्त करून दिलेला आहे. दादा, अ, या सीझनचा कितवा गुलाल आहे?
या सीझनचा पहिलाच आहे भाऊ गुलाला.
बघा, या सीझनचा पहिलाच गुलाल आणि मैदानामध्ये पहिलाच गुलाल, पहिलीच शर्यत आज त्यांनी गुलाल प्राप्त करून दिलेला आहे. त्यांचे सहकार्यसुद्धा चांगल्या प्रकारे त्यांना सहकार्य करत आहेत. अ, दादा, काय सांगाल या बैलाबद्दल? हा बैलाने अशी काय के कारकीर्द क- केलेली आहे त्याबद्दल थोडं अ, आपल्या महाराष्ट्राला तुम्ही अ, आवर्जून सांगू शकता.
आपली कर्जत जामखेडमध्ये मागे स्पर्धा आली, तिथे आपण फायनल होता रायफल. तिथे सर्व टॉपच्या गाड्या सेमीला होत्या, त्या सर्व मारल्या होत्या.
बघा, कर्जत जामखेडमध्ये हा ह्या बैलाने एक नंबर फायनलमध्ये राहिलेला आहे आणि महाराष्ट्र केसरी हा अ, त्यांनी किताब अ, घेतलेला आहे. अ, हा जो बैल आहे रायफल, हा खूप अ, जबरदस्त असा बांध्याचा बैल आहे आणि खूप छान काही सांभाळलेला आहे. दादा, अजून काय त्याच्याबद्दल सांगाल? कुठल्या कुठल्या पैऱ्यामध्ये पळालेला आहे?
हा मथुरमध्ये पळाला आहे, बाडीला एटोमॅटिक रायफलमध्ये पळाला आहे, अ, सिकंदरमध्ये पळाला आहे, सर्व मोठ्या बैलात पळालेला आहे.
बघा, टॉपचे जे पैरे आहेत, मथुरमध्ये सुद्धा बार्डी या मैदानामध्ये पळाला आहे. अ, त्यानंतर सिकंदरमध्ये सुद्धा पळालेला आहे, बकासूरमध्ये सुद्धा पळालेला आहे.
बकासूरमध्ये पळाला.
दादा, कुठल्या मैदानामध्ये बकासूरमध्ये पळालेला आहे?
बकासूरला फेऱ्यामध्ये पळाला होता तिकडेच मुळशीमध्ये.
काय वाटलं तुम्हाला आज मा बकासूर ब- सोबत पळताना काय वाटलं का? अ, आपला बैलाने कसं अ, त्याच्यासोबत अ, त्याला ट- दाखवलं का आपला बैल खरोखर बकासूर सोबत कसा पळाला, चांगला पळाला का?
बकासूरच्या तोडीस तोड बैल पळाला फेऱ्यामध्ये, तेव्हापासून बघितला का बैल काम करायला शंभर टक्के. आणि तिथून तो बिंजोडमध्ये एक नंबरमध्ये पळाला मागच्या वर्षी उसाटण्यामध्ये.
बघा मित्रांनो, बिनजोडला उसाटण्यामध्ये सुद्धा तो खूप चांगल्या प प्रमाणे पळालेला आहे आणि ह्या बैलाची जी कारकीर्द आहे ती खूप मोठी आहे आणि टॉपच्या पायऱ्यामध्ये सुद्धा पळालेला आहे. तर अ, आपण त्यांचे सहकारी आहेत त्यांना सुद्धा विचारू की अ, काय वाटतं आजच्या या गुलालाबद्दल?
हा गुलाल आम्ही ससा आमचा जो बैल होता ना, तो हे झालेला आहे, त्याला समर्पित करतोय हा गुलाल बस. आणि त्याचा आशीर्वाद आहे याच्यावरती.
मित्रा मित्रांनो, त्यांचा ससा बैल एक्सपायर झालेला आहे आणि त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली म्हणून हा गुलाल त्यांनी आज अर्पण केलेला आहे.
अ, सहकारी सुद्धा खूप चांगल्या प्रमाणे सहकार्य करत आहेत. रायफलच्या सोबत अ, सर्वजण सहकारी दिसत आहेत तुम्हाला. खूप चांगल्या प्रमाणे सहकार्यांनी आज त्यां त्याच्यासोबत सहकार्य केलेलं आहे आणि त्यांचा जो आज सहकार्य पूर्ण ते केलेला आहे तो आज बैलाने वाया घालवलेला नाही आहे. त्या सहकार्याला आज त्यांनी खूप चांगलं असं साध्य के- करून दाखवले आणि पहिलंच मैदान अ, पाटगाव या इथे गुलाल प्राप्त करून दिलेला आहे. तर दादा, काय वाटतंय, आत्ता पैऱ्याला काय अडचण येते का?
नाही, आता तर आमचा पहिलाच हे होता आणि आमचे घरचेच संबंध आहेत आणि मैत्रीपूर्वक शर्यत झाली.
बघा, खूप चांगले असे सहकारी अ, सांगत आहेत की मैत्रीपूर्ण अ, शर्यत झालेली आहे आणि चांगले असे संबंधसुद्धा ठेवलेले आहेत आणि आवर्जून त्याही अ, आपल्या बैलासोबत ते उभे राहतात. आज अ, दादांना विचारूया, कशाप्रमाणे नियोजन झालं आज?
भाऊंचा फोन आला होता मला रात्री का गाडी पळवायची का. मागे पण नियोजन होतं, पण मागच्या रविवारी पाऊस पडला होता, त्याने कॅन्सल केलं होतं.
आज आज नियोजनामध्ये कुठला बैल तुमच्या सो रायफलसोबत पळाला?
M I D C express Wazir होता.
बघा, एम I D सीचा वजीर आज अ, त्यांच्या पैरासोबत पळालेला आहे. आज वजीरसुद्धा स- बाजूलाच आहे. तर वजीरचे मालकसुद्धा अ, आपल्यासोबत आहेत, त्यांनासुद्धा विचारू. प्रथम दादा, तुमचं नाव सांगा आणि गाव सांगा.
नमस्कार, मी राहणार चिंध्रण, अ, Taloja M I D C. हा M I D C express Wazir या नावाने पळतो आहे. आता या बैलाचा यावर्षी करार झालेला आहे आणि करारामधली पहिलीच शर्यत म्हणजे आता पावसाळी तर आपल्याकडे सीझन चालूच होती, तर आपण पळतच होतो, तर अ, गुलालातच होता बैल. आणि आता दादाला मी फोन केला, अ, दादा असं असं नियोजन नियोजन करायचं, गाडी पळवायची का? दादा बोलला पळू. अ, तर दादाचा आदल्या दिवशी मला असं वाटतं मागच्या रविवारी काहीतरी बाई अ, आमचा पायरा ठरलेला, मा रविवारी नाही, दोन तारखेला, सॉरी, दोन तारखेला पायरा ठरलेला. तर अ, दादा काही कारणास्तव दादाचा ससा मला तर माहीत नव्हता, मला म्हणजे माझा मित्र अरुण ड्रायव्हर याला माहीत होता बैल किती पळत होता. ससा एक नंबरमध्येच पळत होता. नाशिक भागात तर एकही गाडी ठेवली नव्हती त्या सशाने. तो सशाने ससा आज अ, काही कारणास्तव म्हणजे काही आजाराच्या याच्यात तो एक्सपायर झाला आणि हा गुलाल त्या सशाला मी कॉमेंट्री बॉक्समध्ये पण जाऊन स्वतः सांगितलं, हा गुलाल वाडेघरवरून एक ससा म्हणून वासरू पळत होता, त्याला समर्पित करतो.
बघा मित्रांनो, आज त्यांच्यासोबत जे नियोजन केलेले आहेत त्या मालकांनी सुद्धा आज रायफलच्या मालकाचा जो ससा बैल आहे तो एक्सपायर झालेला आहे, म्हणून भावपूर्ण श्रद्धांजली म्हणून हा गुलाल ते आज अर्पण केलेला आहे. तर दादा, आज ह्या तुमच्या बैलाबद्दल दोन अ, काय सांगाल, आज कशा पद्धतीने अ, गाडी पळाली?
अ, आज अ, चांगलीच गाडी पळाली. बर भरपूर दिवसातून म्हणजे अ, रायफल आणि वजीर मागच्या हंगामामध्ये पण पळालेले. काही कारणास्तव थोडीशी आमची गाडी जुळली नाही, काही मिस्टेकमध्ये, काहीतरी बैलाला दुखापत असेल, काहीतरी काय प्रॉब्लेममध्ये, त्याच्यामुळं ती गाडी पळाली नाही. दादाला कधी पण फोन केला तरी दादा मला एका शब्दावरती दादा बैल कधी पण हो बोलतोय. दादाचे ना माझे घरचेसारखे चांगले संबंध आहेत.
अ, वजीर बैलाचे आजपर्यंत किती गुलाल झाले आणि अ, कशा पद्धतीने एखादा त्याचा जो वर्चस्व कुठल्या मैदानामध्ये केला ते?
वजीरचे गुलाल तर बोटावर मोजण्या इतके कमीच आहेत. तर वजीर आता गेल्या वर्षी मध गेल्या वर्षी ओवला पाटीला वजीरनी एवढा मन जिंकून दिला आम्हाला. दोन्ही मोठ्या शर्यती आणि दोन्ही टॉपच्या गाड्या वजीरनी विन झालेला वजीर दोन्ही शर्यती, आणि त्याच आम्हाला अ, आठवणीत जास्त राहतील.
बघा माल बघा मालकांना एवढा आनंद आहे की वजीरने अ, ज्या दोन शर्यती ओल्याच्या मैदानामध्ये खूप चांगल्या प्रमाणे अ, गुलाल करून दिला आहे आणि त्या त्यांना आठवणी म्हणून अ, ठेवलेल्या आहेत. तर अ, दादा, कुठल्या बैलासोबत अ, वजीर पळाला टॉपमध्ये?
वजीर आता सगळे मोठे मोठे बैलातच पळाले. आता रायफल तर मोठीच आहे एक नंबरमध्ये, मथुर बकासूरच्या बरोबर पळालेली आहे. तर गेल्या वर्षी वजीर हा अ, एलकुंद्याचा पबजी, मोठे मोठे बैलात पळाला आहे, चांगल्या बैलात पळाला आहे आणि चांगले गुलाल केल्यात त्यांनी. एक नंबरमध्येच पळतो. आदातमध्ये तर वजीर हे एकही रेस नव्हता हारला वजीर आदातमध्ये. एक बैल सांगूनच आम्ही शर्यत जमवायचो आणि एक बैल सांगूनच आदातमध्ये केलो. दुशामध्ये पण चांगला पळाला, पण दुशामध्ये आम्ही कमी बैल पळवला, जवळजवळ चाळीस एक गुलाल केले, जास्त नाही पळवला. अं, नंतर वजीर तिथून टॉपमध्येच पळतोय आणि आजपर्यंत तो टॉपमध्येच पळणार. आता वजीरचा आम्ही करार केला आहे, तर वजीर आता सायरा नितेश शेठ, अं, नारायण शेठ पाटील बुडदुल यांच्या नावाने पळेल आणि त्याच्यानंतर आमचं नाव फक्त बॅनरवरती लागणार.
बघा म- मित्रांनो, त्या आज वजीरचा करारसुद्धा झालेला आहे आणि दादांनी त्यांचं नावसुद्धा सांगितलेलं आहे आणि त्या कराराबद्दल त्या मालकासाठी वजीर अ, गुलालात राहो, चांगला असा त्यांनी गुलालामध्ये ठेवो, अ, त्याबद्दल अ, शुभेच्छा देतोय.
आहेत आमचे मामा आहेत, करार झालेला आहे त्यांच्या नावाने मामा आलेले आहेत.
आणि ते मालकसुद्धा इथे आलेले आहेत, तर त्यांनासुद्धा आज आपण भेट देऊया. अ, वजीरचे जे करार केलेले आहेत ते मालकसुद्धा आपल्यासोबत आहेत, त्यांनासुद्धा विचारू की दादा काय सांगाल वजीरबद्दल?
वजीरबद्दल का त्यांना वजीरबद्दल बा मी घेतले याला. वज वजीरबद्दल जोर मिळाला तर असाच जो बैल असला तर ब व्यवस्थित काम करेल तो.
बघा, दादांनी वजीरवर विश्वास ठेवून असाच जोड मिळाला तर चांगलाच आम्ही अड्ड्यामध्ये का अ, कार्यक्रम करून दाखवू असे दादांनी दाखवलेले आहे. दादा, काय सांगाल वजीरच्या हे ज्या आजच्या गुलालाबद्दल?
व्यवस्थित झालं.
बघा, चांगल्या प्रमाणे अ, गुलाल झालेला आहे ना.
असा प्यारा आला तर गुलाल जाऊन देणारच नाही.
बघा, रायफल सारखा जर पायरा असला वजीरला तर हा असा गुलाल क कधीच जाणार नाही असं दादांनी सांगितलेले आहेत. आणि तुम्ही जो करार केलेला आहे त्या कराराच्या नियोजनाबद्दल तुम्हाला शुभेच्छा देतोय. धन्यवाद.
धन्यवाद.